नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
सेवानिवृत्त भूमापन अधिकाऱ्याकडूनच दहा हजार रुपयांची लाच स्वीकारल्याचा धक्कादायक प्रकार धुळ्यात घडला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक सचिन साळुंके यांच्या पथकाने नगर भूमापन अधिकारी भास्कर गंगाधर वाघमोडे यांना दहा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांनी पत्नीच्या नावाने खरेदी केलेल्या प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवरील चुकीची नोंद झालेले क्षेत्र दुरुस्ती करण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी करून दहा हजार रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारून उर्वरित दहा हजार रुपये लाचेची मागणी केल्याने तक्रारदार यांनी तक्रार दिली होती. या तक्रारीवरून लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.